श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळत नसतील तर हा एक छोटासा उपाय करा. दररोज गणेशची पूजा करा. असं म्हणतात की दररोज गणपतीची पूजा केल्याने तुमचे थकीत पैसेही परत मिळतात आणि जर तुम्ही कोणाकडून कर्ज घेतलं असेल तर तेही हळूहळू फेडू लागते. जर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळत नसतील तर तुम्ही दररोज दुर्गा सुक्ताचा जप करावा. तुमचे अडकलेले पैसे वर्षानुवर्ष परत मिळत नसतील तर हा उपाय तुमच्यासाठी प्रभावी आहे. स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. असं केल्याने तुम्ही तुमचे अडकलेले पैसे परत मिळू शकाल किंवा हळूहळू पैसे परत मिळवण्याचा मार्ग सापडेल. श्रीसुक्त मंत्राचा जप केल्याने उधार घेतलेले पैसेही परत मिळू शकतात. याशिवाय 40 दिवस सतत हनुमान चालिसाचा जप केल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल आणि धन परत मिळू शकते. असं म्हटलं जाते की सूर्यदेवाला सत्तेचा कारक ग्रह मानले जाते आणि त्याची पूजा केल्याने मान आणि संपत्ती मिळते. रोज स्नान झाल्यावर तांब्याच्या लोट्यामध्ये लाल मिरची आणि थोडेसं सिंदूर टाकून सूर्याला जल अर्पण करा. हा उपाय केल्याने तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.